सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे आता की गेले म्हणजे मुंबई पोलीस चालू झाल्यापासून सर्व मुलं मुली सारखं विचारत होते की सर ग्राउंड पुढे जाणार का, सर ग्राउंड पुढे जाणार का, सर ग्राउंड पुढे जाणार का. मुंबई पोलीसचं बोलतो मी, बाकीचं काही नाही आहे. तर त्याच्यावरती आज आपला व्हिडिओ असणार आहे. तुम्ही थंबनेल पण बघितला असाल तर मुंबई पोलीसचं ग्राउंड पुढे जाऊ शकेल का हा प्रश्न मला मुलांनी वारंवार केलेला होता. सर माझं 26 तारखेला आहे, सर माझं 27 तारखेला आहे, माझं ग्राउंड पुढे जाऊ शकतं का, असं भरपूर प्रश्न मुला मुलींचे येत होते. आज त्याच्यावरती महत्त्वाच्या काही सूचना मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी एक महत्त्वाची अपडेट देतोय तुम्हाला की सकाळपासून 3 महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी दिलेले आहेत. ज्याच्यामध्ये पहिला व्हिडिओ अशा पद्धतीने होता की दिनांक 25 जुलैपासून ते 26 जुलैच्या सकाळी 8:30 पर्यंतचे सर्व अपडेट एकाच व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, दुसरा व्हिडिओ अशा पद्धतीने आहे की आतापर्यंत 19 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत 45,900 मुलांचं जे काही मुला-मुलींचं फिजिकलचं टाइम टेबल आलंय ते विश्लेषण पूर्ण GR मध्ये दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मग 15 जुलैचा GR, 17 जुलैचा GR, 23 जुलैचा GR, 24 जुलैचा GR अशा पद्धतीने चारही जिल्ह्यांचं चार जिल्ह्यात चार GRचं विश्लेषण हे मी परफेक्ट तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. त्या पद्धतीने तिसरा व्हिडिओ जो होता, गेले 2 दिवस तुम्हाला मी सांगत होती की ग्राउंडच्या अगोदर कशा पद्धतीने डाएट असायला पाहिजे, ग्राउंडला जाताना काय करायला पाहिजे, इंजेक्शन असेल तुमचं, प्रोटीन असतील, डबे असतील तर घ्यायचं काय नाही घ्यायचं काय, ह्या सगळ्या सूचना तुम्हाला मी दिलेल्या आहेत. तिन्हीच्या तिन्ही व्हिडिओ तुम्ही लवकर लवकर बघून घ्यायचा आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर पहिला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत अगदी इझिली आणि लवकर लवकर पोहोचू येतील. महाराष्ट्राची पोलीस भरती आणि मुंबईची पोलीस भरती मी आधीच सांगितलेलं आहे. दोन्ही पोलीस भरती ह्या टोटली डिफरंट आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. 50% संपूर्ण महाराष्ट्र मुंबई वगळता एकीकडे आणि मुंबई एकीकडे 50% अशा पद्धतीचं चित्र आहे, लक्षात ठेवायचं. मुंबईची पोलीस भरती ही 19 जुलैपासून सुरू झाली. 19 जुलैपासून ते आज 7 दिवस पूर्ण होत आलेत. 26 तारीख आज आहे. बघायला गेलं तर 7 दिवसामध्ये एक दिवस पण कोणत्याही पद्धतीने रिशेड्यूल पडलेला नाहीये. वाईट अवस्था आहे पोलीस भरतीची, मुंबईची सांगतोय. एवढ्या मोठ्या पावसामध्ये हे लोक दिसून सुद्धा न दिसल्यासारखी करत आहेत. ओके, सगळ्या मुलांना बघितलेलं आहे सगळ्या गोष्टी. ह्याच्या अगोदर जे काही घटना घडलेल्या आहेत पूर्ण महाराष्ट्राने बघितलेल्या होत्या. पोलीस भरतीच्या बाबतीत सुद्धा ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या घडलेल्या होत्या त्या सगळ्यांनी बघितलेल्या आहेत उघड्या डोळ्यांनी. तर मुलांचे जे प्रश्न होते की सर पोलीस भरती पुढे जाऊ शकते का, तर 7 दिवस झालं एवढा पाऊस पडतोय तर कोणत्याही पद्धतीनं एक वेळा सुद्धा रिशेड्यूल दिलेलं नाहीये, एक वेळा सुद्धा रिशेड्यूल दिलेलं नाहीये, लक्षात ठेवायचं. सगळे अधिकारी, सगळे सिनियर पर्सन सगळे शांत आहेत, सगळे गप्प आहेत. दिसतात मरण पोरांचं, मरत आहेत पोरं, तरी सुद्धा त्याच्यावरती कोणीही आवाज उठवायला तयार नाही आहे. किंवा कोणीही असं म्हणत नाही की बाबा येस मुलांचा हाल होतोय. जसं इतर जिल्ह्यामध्ये सांगितलेलं होतं की ग्राउंडची कॅपॅसिटी तशी नाही आहे, पूर्णपणे ओलं झालेलं आहे, मुलांचे पाय त्याच्यामध्ये अडकून पडणार आहेत, त्यामुळे त्यांना स्पीड भेटणार नाही, इंजुरी होण्याची शक्यता आहे, म्हणून ग्राउंड पुढे ढकलत आहेत. पण मुंबईचं ग्राउंड दिसतंय, माहिती आहे, एवढ्या मोठ्या सिटीमध्ये सगळ्यात मोठी सिटी आहे महाराष्ट्रामधली, आणि त्या सिटीमध्ये एवढं ग्राउंड चालू असताना मीडियावाले सुद्धा गप्प बसलेले आहेत, कारण की मीडियाचा जो आवाज आहे तो या गृह विभागानं आणि ह्या महाराष्ट्र शासनानं तोंड दाबलेला आहे अबाउट पोलीस भरती. म्हणजे पोलीस भरतीच्या रिलेटेडमध्ये जे काही सगळ्या घटना आहेत त्या कुणीही दाखवायच्या नाही म्हणून सांगितलेलं आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मीडियावाल्यांना फक्त आता दुसऱ्या विषय पाहिजेत, जसं की पूजा खेडकरचा विषय होता तर दिवसभर तेच, दिवसभर तेच, दिवसभर तेच. अरे आमची प्रामाणिक पोरं आहेत ती दाखवा, आमची प्रामाणिक पोरं आहेत ती दाखवा, आमच्या प्रामाणिक मुली आहेत ते पण दाखवा. का जमत नाही, का दिसत नाही, का तुमच्या XYZनं सांगितलंय की दाखवायचं नाही म्हणून? समजलं का? कोणाचं नाव नाही घेत मी, पण लक्षात घ्या पोरांचा हाल होतोय आणि 100% होतोय, रियालिटी आहे. ग्राउंडवरची परिस्थिती जर बघायला गेलं तर राहायला, जेवायला, खायला, पाहायला काय नाही आहे. घरातनं 2-2 दिवस अगोदर मुलं बाहेर पडतात, 2-2 3-3 दिवस मुलं अगोदर बाहेर पडतात. वॉशरूमची सोय नाही मुलींना, टॉयलेटची सोय नाही, बिचाऱ्यांचा प्रायव्हेट काहीतरी प्रॉब्लेम असतात. तुम्हाला पण माई, आई, बहीण सगळे आहेत, मग त्यांना सुद्धा प्रॉब्लेम असतात ना. फक्त ग्राउंड राहू दे, तुमच्या ज्या घरातल्या माऊली असतील त्यांना सांगा फक्त 2 दिवस येऊन फक्त अशा पावसामध्ये कुठेतरी भिजत एखाद्या साईडला अंगावर चादर घेऊन एखाद्या बॅनरवरती पडून दाखवा, झोपून दाखवा, बसून दाखवा, हिंमत असेल तर. अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय आहे. अजिबात लक्ष नाही आणि गांभीर्यता नाही या सरकारला. जाहीर निषेध असेल आपल्याकडून या लोकांचा. वाईट अवस्था आहे, पोरं हक्काने मेसेज करतात, सर एवढी अवस्था आहे, एवढी बेकार अवस्था आहे, सर माझा 48 ग्राउंड होतं, सर मला 43च पडले, सर मला 45च पडले, सर मला 40च पडले, सर मला 28च पडले. याला जबाबदार हे सरकार असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमचे जे प्रश्न होते तर प्रश्न असे होते तुमचे की सर पुढं जर पाऊस असा वाढत राहिला तर रिशेड्यूल पडेल का किंवा मुंबईचं ग्राउंड पुढे जाईल का, हा विषय आता तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघायला गेलं तर गेले 6-7 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे, पण सरकार तिकडं दुर्लक्ष करते. त्या लोकांना सगळं दिसते. जवळजवळ 3 ते 4 जिल्ह्याला 2-2 दिवस पूर्ण जिल्ह्यातील जे काही सरकारी कार्यालय वगैरे आहेत त्यांना सुट्टी दिलेली आहे. मग ही मुलं आमची जाणार येणार कसं? आता आमच्या जिल्ह्यातनं रत्नागिरीला जर जायचं असेल तर पूर्ण रोडच बंद केलेले आहेत, राज्य मार्ग जे आहेत ते पूर्णपणे रोड बंद केलेले आहेत. 28 तारखेला रायगडची लेखी परीक्षा पडली 28 तारखेला, आज 26 तारखे आहे, उद्या मुलं आमची निघणार आहेत. ओके, जिल्ह्याचा महामार्गच बंद आहे तर लेखीला कशी पोहोचणार? जिल्ह्याचा महामार्गच बंद आहे, लेखीला कशी पोहोचणार ती पोरं? मग एक दिवसामध्ये तुम्ही कोणता निर्णय घेणार आहे का, का त्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करणार आहे का, हा माझा प्रश्न आहे. तर मुलांना सूचना आहे, सरकार अजिबात ऐकायला तयार नाही आहे मुंबईच्या पोलीस भरतीबद्दल. इतर जिल्ह्यामध्ये आकडा कमी होता, त्यामुळे 1-2 दिवस रिशेड्यूल झालं तर एवढा फरक पडत नव्हता, पण मुंबईला अर्ज संख्या जास्त आहे, लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना फक्त फक्त आणि फक्त संपवायचं आहे, दुसरं काय नाही करायचं. फक्त पोलीस भरती संपवायचं आहे, दुसरं त्यांच्या डोक्यामध्ये काहीच नाही. किती हाल होतील, काय होतील वगैरे वगैरे काय नाही आहे, काही डोक्यात नाही आहे. त्यामुळे ते बघून सुद्धा न बघितल्यासारखे नाटक करते सरकार, सोंग घेऊन बसलेलं, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रभर मुसळधार पाऊस, पूरजन्य परिस्थिती तयार झालेली आहे. दिवसेंदिवस पाऊस वाढत आहे, दिवसेंदिवस पाऊस वाढत आहे आणि दिवसेंदिवस हे आकडे वाढवत आहेत. पोलीस भरतीची मैदानीसाठी दिवसेंदिवस हे आकडे वाढत आहेत. 1000, 1200, 1400, 1600, 1800, 2000, 3-3 हजार पोरं, 3000 पोरं 1, 2, 3 ऑगस्टला होणार आहेत. दर दिवशी 3000 पोरं अशी पकडून एकंदरीत 3 ऑगस्टपर्यंत, 19 जुलैपासून ते शेवटी 3 ऑगस्टपर्यंत 46,000 मुलांचं फिजिकल पूर्ण करणार आहेत. मुला-मुली 46,000 मुला-मुलींचं फिजिकल पूर्ण करणार आहेत. अजून लाखो विद्यार्थी आहेत, लाखो उमेदवार आहेत. टार्गेट आहे विधानसभा इलेक्शन, टार्गेट आहे विधानसभा इलेक्शन दाखवायचं आहे, भीक मागायची आहे समाजाकडून. आम्ही एवढी पोलीस भरती केली, 2019ला एवढी केली, 21ला एवढी केली, 22-23ची एवढी सुरू आहे, जॉईनिंग भेटेल त्यांना, एवढं केलं तेवढं केलं. अरे ही पोरं दूध खोई नाही आहेत, ही मुलं 6वी 7वीची 5वीची नाही आहेत की यांना काय पण सांगितलं आणि हे यांनी काय पण ऐकलं. लक्षात घ्या, त्यांना सुद्धा मतदानाचा अधिकार आहे. आज तुम्ही चेअरवरती आहात, तुम्हाला माहिती आहे लोकसभेला कशी उचलबांगडी झाली, नंतर कशी मुंबई दिल्ली वारी कशी झाली, बैठका कशा झाल्या, ह्या पूर्ण उघड्या महाराष्ट्रानं बघितलेल्या आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. तिकडं आमची पोरं जिल्हाधिकाऱ्याच्या समोर उपोषणाला बसली असताना तिकडं जे काय गृहराज्यमंत्री दिल्लीला होते, कोणत्याही पद्धतीनं निर्णय घेतलेला नाही. त्याच पद्धतीनं जरी गृहराज्यमंत्री दिल्लीला असले तर एखादा मुख्यमंत्री किंवा अजून एक उपमुख्यमंत्री आहे, त्यांनी जरी त्यांचा विचार जर केला असता तर बरं झालं असतं. त्याचवेळी त्यांनी पूर्ण कानडोळ केलेला आहे. त्याच पद्धतीनं ही पोलीस भरती सुरू होत असताना हजारो मुलांनी, लाखो मुलांनी ह्याला विरोध केला, काही संघटनांनी विरोध केला, काही जे कोचेस आहेत वेगवेगळ्या अकॅडमी आहेत त्यांनी सुद्धा विरोध केला, कारण की मुलांचा हाल हे होणार होतं. तरीसुद्धा शेवटी बिळातनं बाहेर येऊन नागोबाने सांगितलं की आम्हाला ही पोलीस भरती पूर्ण करायची आहे विधानसभेच्या अगोदर, आणि विधानसभेच्या अगोदर एक आम्हाला अजून एक गाजर तुम्हाला दाखवायचं आहे, अजून एक गाजर दाखवायचं आहे, नागाला पुंगी वाजवायची आहे जेणेकरून नाग बाहेर येईल. अशा पद्धतीनं उघड्या महाराष्ट्राने ह्या गोष्टी सगळ्या बघितलेल्या आहेत, समजलं? सो एक लक्षात घ्या, हे सत्ता आहे, हुकुमशाही आहे, यांच्याकडे सगळे अधिकार असतात, राईट्स असतात, त्यांच्या विरोधात आपण बोट करू शकत नाही, कारण की आपल्यामध्ये युनिटी नसते, आपल्यामध्ये एकता नसते, आपण एकत्र यायला घाबरत असतो, कारण की सगळ्यांना वाटत असतं की मी नाही गेलो तर चालतं, तो जातोय, तो पण म्हणतोय मी नाही गेलो तर चालतं, तो जातोय, तो पण म्हणतोय मी नाही गेलो तर चालतंय, दुसरा जातोय, असं म्हणत सगळेच घरात बसतात. आणि मग आज जे दिवस आले तुमच्यावरती, याला कारणीभूत सरकार जरी असलं तर कुठेतरी आपण पण कारणीभूत आहोत, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय अशा पद्धतीने होता की कोणत्याही पद्धतीनं आज तागायत रिशेड्यूल भेटलेलं नाही. पण एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्यावेळी हाय अलर्ट होईल, पूर्ण रेड अलर्ट होऊन क्रॉस जाईल, त्यावेळी लक्षात ठेवायचं कुठेतरी येणाऱ्या दिवसांमध्ये मुंबई पोलीसला ब्रेक लावावा लागेल सरकारला आणि तो लागेल असं मला वाटतं. कारण की स्टाफला सुद्धा यायला जायला वाहने नसतात. सकाळी 5 वाजता त्यांनी पोहोचू शकत नाहीत. 5 वाजता त्यांना ऑफिशियल तिथं 5च्या अगोदरच रिपोर्टिंग करावं लागतं. एखाद्याला जर लेट झाला तर कदाचित निलंबनाची टांगती तलवार त्याच्या मानेवरती पडू शकते. त्यामुळं ऑफिशियल स्टाफला पण जाऊ शकत नाहीत. दुसरी गोष्ट, ज्या डिपार्टमेंटमध्ये आपण कामाला जाणार आहोत, ज्या डिपार्टमेंटमध्ये आपण वर्दी मिळवणार आहोत, त्या डिपार्टमेंटला लक्षात घ्या, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे महागाई किंवा बेरोजगारी किंवा जे काही संकट येतील नैसर्गिक, त्या ह्याच्यामध्ये प्रत्येक सरकारी कामगाराला सुट्टी असू शकेल किंवा सुट्टी दिली जाते. पण महाराष्ट्र पोलीस जे आहेत त्यांना कोणत्याही पद्धतीने सुट्टी नसते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्यांचेसुद्धा हाल या भरतीमध्ये होत आहेत. पण शासनाचा निर्णय आहे, तुम्हाला माहीत आहे सरकार कशा पद्धतीनं समाजातील घटकांसोबत वागत आहे, सगळ्यांनी बघितलंय, सांगायची गरज नाही आहे, मी इथं बोलायची गरज नाही. तुम्ही सुद्धा हे आहे, तेवढे स्ट्रॉंग आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत समाजातल्या की कशा पद्धतीनं महाराष्ट्र आपला कुठं कोणत्या पद्धतीनं वळत आहे. जे काय 75,000 पोलीस भरतीचा, सॉरी 75,000ची जे काय मेगा भरतीचा विषय केलेला होता, त्या मेगा भरतीमध्ये त्यांना एवढं यश भेटलं नाही, कारण की त्यांनी प्रॉपर भरती केलेली नाही आहे. फॉरेस्ट असेल, तलाठी असेल, आरोग्यसेवकच्या आरोग्याचा पदाच्या जागा असतील किंवा बाकी ज्या काही जागा होत्या त्याच्यामध्ये पेपर फुटी प्रकरणं असतील, फ्रॉड प्रकरणं असतील, वशिलाबाजी असेल, या सगळ्या प्रकरण जे काय होत्या त्या पूर्ण महाराष्ट्रानं उघड्या डोळ्याने बघितलेल्या आहेत. तर मुंबई पोलीसच्या बाबतीत मुलींचं मुलांचे जे प्रश्न होते की सर ग्राउंड पुढे जाऊ शकतं का, तर पाऊस अजूनसुद्धा जिथं मी बसलोय त्याचा भरपूर पाऊस आहे. आम्हाला तर आज संध्याकाळपर्यंत 100% महापुराचा जे काही वेटोळा आहे तो 100% आमच्या पूर्ण जिल्ह्याला हा 100% गाठणार आहे आणि 100% आमच्या पोरांना कुठेही पोलीस भरतीला जाता येणार नाही, लेखी परीक्षेला जाता येणार नाही, ही वस्तुस्थिती तयार होणार आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत. समजलं? ही परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रातली आहे. त्यामुळं एक विनंती आहे तुम्हाला, जे जे व्हिडिओ बघायला त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना देतोय, हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, जेणेकरून जे काही राजकीय लोक असतील किंवा जे काही संघटना असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू दे, तुमच्या भावना पोहोचू देत, महाराष्ट्रातली पाठीमाग झालेल्या गोष्टी आहेत त्या पोहोचू देत. माझी काही अशी काही मागणी नाही आहे की पोलीस भरती रद्द करा किंवा मुंबई पोलीस भरती आता घेऊ नका वगैरे असं मी म्हणतच नाही आहे. जसं की इतर जिल्ह्यांनी पोलीस भरती घेतली, देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं होतं की ज्या ज्यावेळी पाऊस जोरात येईल त्या त्यावेळी आम्ही पोलीस भरती घेणार नाही आणि 7 दिवस झालं कंटिन्यू पावसामध्ये पोलीस भरती चालू आहे. म्हणजे हे काही महाराष्ट्रातील लोकसंख्या जी आहे ती दूधखोळी किंवा मूर्ख आहेत असं समजत असाल तर कुठेतरी चुकतंय तुमचं, लक्षात ठेवा. पुढं आलेले आहे तुमची विधानसभाची वारी, लक्षात ठेवा. त्यामुळे एकदा झटका बसलाय, परत एकदा झटका तुम्ही घेऊ नका, कारण पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचं मी कॉन्टॅक्टमध्ये आहे, चॅटमध्ये करतोय, चॅटिंगवर बोलतोय, प्रत्येकाला मदत करतोय. आणि हे बघत असताना प्रत्येकजण खाऊ नाही, चिडू नाही टोटली. त्यांचा राग आहे, त्यांचा द्वेष आहे या सरकारवरती आणि रिॲलिटी आहे, रिॲलिटी आहे, बरोबर आहे मुलांचं. कारण की एवढ्या मोठ्या पावसामध्ये 1600 मीटर 800 मीटर गोळा, पोटात गोळा येतो, पोटात गोळा येतो घरातून बाहेर पडत असताना. एका शूजवरती पोरगं घरात येऊपर्यंत ग्राउंड संपूपर्यंत मारते, भिजलेल्या शूजवरती पोरगं मारतंय, पाय स्लिप होतात, पडतात, 3-3 पोरं मेलीत, काही मुलींचं पाय मोडले, हात मोडले, दुखापती झाल्या, पण कोणीही काही सांगायला नाही, कोणीही नाही. डायरेक्टली वर्षावर सांगितले कोणीही मीडियावाल्याला अजिबात यायचं नाही गेटच्या आतमध्ये, यायचं नाही म्हणजे यायचं नाही, संपलं. मीडियावाली विकली गेलेली आहे, मीडियावाली विकली गेलेली आहे, त्यामुळे ते त्यांची नंदी बैलाचं काम करतात. हो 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 सरकार, समजलं. सो अशा पद्धतीने मुंबई पोलीसच्या बाबतीत अजूनही कोणत्याही पद्धतीनं हे जे आहे रिशेड्यूलचा विषय आहे, पावसामुळे ग्राउंड रद्द झालेला आहे, ते अजून सुद्धा पडायला नाही. पण येणाऱ्या काही 2 ते 3 दिवसामध्ये, 3-4 दिवसामध्ये ग्राउंडचं हे अशा पद्धतीनं जे काही रिशेड्यूल आहे किंवा एक पुढे जाण्याची शक्यता जोरात आहे, नाकारता येत नाहीये. पण मुलं मूग गिळून गप आहेत. आपापल्या जिल्ह्यातील आमदार खासदारांना हे निवेदन देऊन त्यांना सांगायला पाहिजे, बाबांनो तुम्ही हाय अलर्ट देताय, दोन दोन दिवस सुट्टी देताय, पाऊस पूर आलाय म्हणून, आणि आम्ही जायचं कसं, आम्ही ह्या जिल्ह्यातनं मुंबईला जायचं कसं, ट्रेन बंद आहेत, बस बंद आहेत, आमचं बाप काय एवढा मोठा नाही आहे मला प्रायव्हेट एखादी कार करून तिथपर्यंत घेऊन जाईल. आणि सगळेच आमच्या ह्या ग्रामीण भागातली मुलं आहेत, प्रत्येक जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातली गरीब घराण्यातली मुलं मुली आहेत जे या पोलीस भरतीसाठी प्रयत्न करत असतात. त्यामुळे कुठेतरी त्यांचा विचार करायला पाहिजे. जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत त्या मुलांचं ग्राउंड घ्यायला नको पाहिजे असं मला वाटतं. पण तुमचा जो प्रश्न होता सर की सर ग्राउंड पुढे जायला पाहिजे, सर ग्राउंड पुढे जायला पाहिजे किंवा ग्राउंड पुढे जाऊ शकतं का, अशा पद्धतीने विविध प्रश्न होते. तर ह्या गोष्टीकडं सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात, पण ती लोकं हे जाणून बुजून दुर्लक्ष करत असतात, जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. कारण की अजून लाखो मुलांचं जे काही फिजिकल आहे ते पेंडिंग आहे, लक्षात ठेवायचं. लाखो मुलांचं फिजिकल हे पेंडिंग आहे. त्यांना 15 सप्टेंबरच्या आतच, 15 सप्टेंबरच्या आतच त्यांना या सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत, याची नोंद घ्यायची आहे. 15 सप्टेंबरच्या आतच या गोष्टी त्यांना पूर्ण करायच्या आहे. महाराष्ट्रातली उर्वरित जी पोलीस भरती आहे, 60% पोलीस भरती ही पूर्णत्वास आलेली आहे. पण मुंबईची जी राहिलेली आता कुठं मुंबई माझ्या मते लिहिले तर एक 10% पोलीस भरती पूर्ण झालेली आहे, 10%, अजून 90% पोलीस भरती बाकी आहे. तर 90% पोलीस भरती करायची असेल तर हे आकडे वाढवत आहेत, 3000 पोरं, 4000 पोरं, 4000 पोरी, अशा पद्धतीनं हे फक्त आकडे वाढवत आहेत. पण याच्यामध्ये जे काही पोरींचं मुलांचं जे काही दुःख आहे, त्यांना जो त्रास होतोय याचा कुठेही त्या सरकारने विचार करायला नाही आहे. त्यामुळं अजून सुद्धा रिशेड्यूल पडायला नाही आणि जास्त करून ती लोकं रिशेड्यूल पाडणार नाहीत. तरी सुद्धा पुढच्या 3 दिवसामध्ये कदाचित हे रिशेड्यूल होऊ शकतं आणि कदाचित ग्राउंड पुढे जाऊ शकतात. जोपर्यंत ऑफिशियल काही गोष्टी येत नाहीत तोपर्यंत मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. पण प्रत्येक मुलगा मुलगींचं वारंवार प्रश्न होते, काही पालक पण विचारत आहेत सारखे सारखे ऑफलाईन ऑनलाईन बॅचचे, ते पण सर पुढे जायला पाहिजे, सर पुढे जायला पाहिजे. मी काय सरकार नाही आहे, लक्षात घ्या. मी जर सरकारच्या विषया असतो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तर कुठेतरी या पोरांचा निर्णय घेतला असता, कारण त्या पोरांच्यातनंच मोठा झालोय. त्यामुळे आम्हाला तुमच्या कळा, परत भोग, दुःख, वेदना सगळं माहित आहे, कारण त्या विद्यार्थी दशेतनं मोठं झालोय. नंतर नंतर त्यातनंच मोठं होऊन या टॉप लेवलला जाऊन बसतोय त्या त्या डिपार्टमेंटमध्ये, त्या त्या स्पोर्ट्समध्ये. त्यामुळं ह्या लोकांचा कसा विषय आहे, त्यांचा राजकारणाचा विषय आहे, त्यामुळे त्यांना ह्याच्याशी काही देणं घेणं नसतं. त्यांना सगळ्या गोष्टी सोप्या वाटत असतात, त्यांना राजकारण सोडून सगळ्याच गोष्टी सोप्या वाटत असतात, कारण की सगळा पैशाचा विषय आहे. दुसरी गोष्ट सत्ता आहे, हुकुमशाही आहे तिथं, आणि सगळं त्यांच्या हातात असतं. सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांच्याकडे आहे, स्टेट गव्हर्नमेंट त्यांच्याकडे आहे, त्यामुळे आपण जे करेल ते योग्य दिशा असेल असं त्यांना वाटत असतं. पण हे कुठेतरी चुकतं एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय होता की तुम्ही सारखं विचारत होता म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. 100% व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर मात्र करायला विसरू नका, जेणेकरून पूर्ण महाराष्ट्राला कळू दे की महाराष्ट्रातले पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांची अवस्था काय आहे, हे पूर्ण महाराष्ट्राला कळू दे, जेणेकरून सरकारला जाग येईल आणि पुढच्या 3 दिवसामध्ये ग्राउंड स्टॉप होईल. ठीक आहे, सो खूप महत्त्वाचा विषय आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच अपडेट तुम्हाला वारंवार भेटत राहतील. आणि सुद्धा ज्यांचं ग्राउंड 3 तारखेपर्यंत आहे त्यांचं हॉल तिकीटबद्दल योग्य ती इन्फॉर्मेशन नंतरच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सोबत टेलिग्रामची चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.